जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकंदरीत आत्तापर्यंत कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आले ते. ही आजची अपडेट आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आज मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीत सर्वांची अपडेट घेण्यापूर्वी जर तुम्हाला पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करायची असेल तर आजच ठाणे या ठिकाणी आपली अकॅडमीमध्ये येऊन तुम्ही पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात. याच्यामध्ये लेखी आणि मैदानी चाचणीची संपूर्ण तयारी होऊन जाईल. जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्हाला या नंबरवरती संपर्क साधायचा आहे, double nine six seven five six six eight six eight या नंबरवरती. ओके, चला आजचं जे काही महत्त्वाची अपडेट्स आहे त्याकडे वळूया आणि संपूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊया. बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपला घेऊया सी पी मुंबई. आत्तापर्यंत सी पी मुंबईमध्ये जवळपास एकावन्न हजार दोनशे नऊ फॉर्म आलेले आहेत. काही दिवसापूर्वीच आपण बघितलं, दोन दिवसापूर्वीच जवळपास फक्त तीन हजार फॉर्म होते. अचानक हे फॉर्म वाढलेले आहेत आणि आता प्रत्येक क्षणाला फॉर्म हे काय जाणार आहे, वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सी पी नागपूर सिटी याच ठिकाणी जवळपास सव्वीसशे एक्केचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर सी पी पुणे सिटी चालक या ठिकाणी सुद्धा जवळपास पंधराशे ऐंशी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाई या पदासाठी जवळपास पाच हजार नऊशे चाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर Nagpur S R P F group चारमध्ये जवळपास तीन हजार चोवीस फॉर्म आत्तापर्यंत आलेले आहेत. बघा मित्रांनो, पुणे कारागृह शिपाई यासाठी जवळपास अकरा हजार नऊशे अडुसष्ट फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मुंबई कारागृह शिपाई म्हणजेच जेल पोलीस या ठिकाणी सुद्धा जवळपास आठ हजार पाचशे शहाण्णव पदं आलेले आहेत, फॉर्म आलेले आहेत सॉरी. त्याच्यानंतर मित्रांनो, ड्रायव्हर पदासाठी बघा, सी पी मुं सी पी मुंबई चालक या पदासाठी जवळपास आत्तापर्यंत नऊ हजार सातशे पस्तीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, Mumbai S R P F group आठ या ठिकाणी सुद्धा आत्तापर्यंत पाच हजार चारशे अठ्ठ्याहत्तर फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, Pune S R P F group दोन या ठिकाणी सुद्धा जवळपास चार हजार सहाशे तेवीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर Solapur S R P F group दहा या ठिकाणी सुद्धा जवळपास बाराशे अठ्ठावीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, Navi Mumbai S R P F group अकरा या ठिकाणी सुद्धा जवळपास दोन हजार एकशे अठ्ठेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, Jalna S R P F group three या ठिकाणी सुद्धा जवळपास तीन हजार एकशे अडुसष्ट फॉर्म आलेले आहेत.
त्याच्यानंतर मित्रांनो एस पी सांगली या ठिकाणी आत्तापर्यंत फक्त आणि फक्त सातच फॉर्म आलेले आहेत. चला मित्रांनो, आता पुढची माहिती बघूया आपण एकंदरीत. चंद्रपूर या ठिकाणी एस पी चंद्रपूर या ठिकाणी फक्त आत्तापर्यंत तीन हजार नऊशे बारा पदांसाठी फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो एस पी अहमदनगर चालक या ठिकाणी आत्तापर्यंत फक्त तीनशे अठ्ठेचाळीस फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी नागपूर या ठिकाणी आत्तापर्यंत दोन हजार साठ तीनशे साठ फॉर्म फक्त आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी बुलढाणा या ठिकाणी आत्तापर्यंत तेराशे अठ्ठ्याहत्तर फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी सिंधुदुर्ग या ठिकाणी पाचशे चौसष्ट फॉर्म फक्त आलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो एस पी नाशिक या ठिकाणी जवळपास बाराशे छप्पन्न फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर एस पी नांदेड या ठिकाणी दोन हजार आठशे त्र्याहत्तर फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. आणि मित्रांनो एस पी भंडारा या ठिकाणी अकराशे चौतीस फॉर्म म्हणजे एक हजार एकशे चौतीस फॉर्म आतापर्यंत आलेले आहे. आणि याच्याबरोबरच मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे ठाणे सिटी या ठिकाणी आपल्या एका विद्यार्थ्याने आजच फॉर्म भरलेला आहे आणि आजच फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी फॉर्म टोटल आलेले आहेत फक्त ठाणे सिटीमध्ये आतापर्यंत दोन हजार सहाशे दहा फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. मित्रांनो आता प्रत्येक दिवशी हे फॉर्म वाढत चालणार आहे, लक्षात घ्या. अजून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली नसेल तर लवकरात लवकर सुरुवात करा आणि तुमचा फॉर्म नंबर किती येतोय ते आम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्कीच शेअर करा, जेणेकरून सगळी माहिती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येत राहणार. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.